सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असणारे सुमन मॅटर्निटी अँड जनरल हॉस्पिटल याचा 25वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आज कर्जतमध्ये साजरा करण्यात आला. सुमन मॅटर्निटी अँड जनरल हॉस्पिटलचे संचालक माननीय डॉक्टर नितीन दामोदर साळवे, डॉक्टर सौ रोहिणी नितीन साळवे या दोघांनी श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कर्जत नगरीमध्ये शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन वैद्यकीय क्षेत्रामध्ये दिनांक 26 एप्रिल रोजी प्रवेश केला होता. आज या घटनेला बरोबर 24 वर्षे पूर्ण झाले असून 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आज अनेकांनी उपस्थित राहून यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या व आगामी काळातही या थोर महापुरुषांचा विचार घेऊन गोरगरीब नागरिक आणि जनता याची अशीच वैद्यकीय सेवा पुढील काळातही सुरू ठेवा अशा शुभेच्छा अनेकांनी व्यक्त केल्या. सुमन मॅटर्निटी या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर, सोनोग्राफी आणि अत्याधुनिक पद्धतीने दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया केली जाते. पूर्वी अशा पद्धतीच्या शस्त्रक्रिया करण्यासाठी बारामती, सोलापूर या ठिकाणी पेशंटला जावे लागत होते, परंतु डॉक्टर नितीन साळवे व डॉक्टर रोहिणी साळवे या दोघा उभयतांनी गोरगरीब वंचित स्त्रियांना शहरामध्ये आता अल्पदरात ही सेवा उपलब्ध करून दिली आहे. वैद्यकीय सेवा करत असताना समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, हा शिवशाहू फुले आंबेडकर यांचा वारसा विचार पुढे चालवावा यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे म्हणून सिद्धार्थ बोर्डिंग कर्जत या वसतिगृहासाठी सर्व सोयींयुक्त अशी 4 मजली भव्य दिव्य इमारत बांधली आहे. या वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या उक्तीप्रमाणे डॉक्टर नितीन साळवे व डॉक्टर रोहिणी साळवे यांनी वत्सल फार्म हाऊस बांधले असून या ठिकाणी एकूण 6 एकराच्या परिसरामध्ये विविध प्रकारची फुलझाडे, फळझाडे लावली आहेत. आज फार्म हाऊसमध्ये विविध प्रकारच्या फुलांच्या वेली, फळांची झाडे आहेत. या सर्व परिसर पाहिला तर हिरव्या वनराईने नटलेला पाहावयास मिळतो. यावरून या दाम्पत्याचं निसर्गावर असणारं प्रेम आपल्याला पाहावयास मिळतं.
या वर्धापन दिनानिमित्त अनेकांनी शुभेच्छा दिल्यानंतर बोलताना डॉक्टर रोहिणी साळवे म्हणाल्या की आजपर्यंतची ही वाटचाल व मिळालेल्या यशामध्ये मित्र परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, हितचिंतक, मित्र मैत्रिणी यांनी आम्हाला भरभरून प्रेम केले आणि सर्वांचे सहकार्य लाभले, यामुळेच हे यश मिळाले आहे. असे सहकार्य यापुढील काळातही मिळावे हीच श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या चरणी प्रार्थना आहे, असे डॉक्टर रोहिणी साळवे म्हणाल्या. नागरिकांनी दिलेल्या शुभेच्छा काय आहेत ते आपण पाहूया.
आज सुमन मॅटर्निटी अँड जनरल हॉस्पिटल याला 24 वर्ष पूर्ण आणि 25व्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. याबद्दल डॉक्टर रोहिणी साळवे मॅडम आणि डॉक्टर नितीन साळवे सर यांना खूप खूप शुभेच्छा. आणि जशी तुम्ही आजपर्यंत सेवा दिली कर्जत आणि कर्जत परिसरातील लोकांना, तशीच पुढेही द्याल.
मॅटर्निटी जनरल हॉस्पिटलचं 24वं वर्ष कंप्लीट होत आहे आणि 25व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहे. मी ज्यावेळेस स्टार्टिंगला आले त्या टायमिंगला म्हणजे मला गायनेकमध्ये इंटरेस्ट होता, बट मॅडमकडे बघून एवढा इंटरेस्ट म्हणजे आता अजून खूप काही करायचं राहिलेलं आहे, शिकायचं खूप खूप करायला राहिलेलं आहे. म्हणजे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये बघते, बट मॅडम जेवढ्या प्रकारे केअर करतात ना पेशंटची, तेवढी कुठेच नसेल मला तरी असं वाटतं. आणि अजूनही म्हणजे चांगल्या प्रकारे हॉस्पिटल चालू आणि माझ्या त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटू, मी हीच प्रार्थना करते देवाचरणी आणि मॅडमला ह्या वर्षाच्या शुभेच्छा देते.
Very good.
आज सुमन मॅटर्निटी जनरल हॉस्पिटल या 24 वर्ष कंप्लीट झाले, 25व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. अजून काय बोलू?
आणि सरांना हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांकडून मॅडमला आणि सरांना स्वामीमय शुभेच्छा देते. पुढील वाटचाली अशाच चालू राहो, अजून भरभराट हो, एवढीच स्वामींचरणी प्रार्थना करते. कॉंग्रॅच्युलेशन मॅम. एवढंच.
पुत्र डॉक्टर नितीन साळवे आणि आमच्या भगिनी रोहिणीताई यांचं सुमन मॅटर्निटी या हॉस्पिटलला आज 24 वर्षे पूर्ण झाले आणि 25व्या वर्षामध्ये अतिशय यशस्वी आणि चांगल्या पद्धतीने पदार्पण केलेले आहे. सर्वप्रथम मी त्यांना या ठिकाणी सर्व कर्जतमधील तमाम नागरिकांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो. तसं जर पाहिलं तर डॉक्टरांना देवच म्हटलं जातं. डॉक्टर हा देव आहे. कसा देव आहे की जेव्हा आपण कुठली तरी वेदना घेऊन, आजारपण घेऊन त्यांच्याकडे येतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपण जशी देवाला प्रार्थना करतो तशाच पद्धतीने डॉक्टरांना प्रार्थना करतो की मला या आजारातून बरं करा. मी अनेक यावेळा पाहिलेले की अतिशय काही माता भगिनींची प्रकृती अतिशय नाजूक परिस्थिती होती, वाहनांची सुविधा नव्हती.
सुमन मॅटर्निटी अँड जनरल हॉस्पिटल आज आम्हाला 24 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करत आहोत.
आजचा हा दिवस आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला सुरुवात केली त्यावेळेस म्हणजे फार कष्टातून, फार जिद्दीने आम्ही तळागाळातून आलेलो आहोत. त्यामुळे तळागाळातील लोकांच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही सगळ्या जपायच्या, त्यांची दुःख दूर करायचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही करत राहणार आहोत. आम्हाला कर्जतल्या सर्व लोकांनी भरभरून प्रेम दिले आणि इथून पुढेही त्यांनी द्यावे अशी अपेक्षा करते. धन्यवाद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.